हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर आजची आपली रेसिपी आहे पनीर भुर्जी. तर त्यासाठी बघा मी साहित्य घेतले, पनीर घेतले, टोमॅटो आहे, कांदा आहे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि बाकीचे सगळे मसाले, हे सगळं आपल्याला टाकायचं आहे. सुरुवातीला अगोदर तर मी पीठ मळून घेणार आहे, नंतर मग बाकीचं सर्व बनवायला घ्यायचं आपल्याला. तर आता बघा पीठ मळून झालेलं आहे. आता इथं कांदा टोमॅटो हे सगळं कट करून झालं आहे. आपल्याला पनीर बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही खिसणीने सुद्धा खिसून घेऊ शकता किंवा हाताने पण करू शकता. तर बघा हे सगळं साहित्य आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण भुर्जी बनवायला सुरुवात करूया. आता कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता कांदा भाजून घ्यायचा आपल्याला. अंड्याची जशी बनवतो तशीच बनवायची असते. त्याच्यात तुम्ही मिरची पण टाकू शकता, पण मी काही मिरची नव्हती टाकली. मी तर लाल मसाला टाकून बनवलेली आहे. आता पनीर आहे ना बारीक करून घेते. कांदा भाजायला ठेवलेला आहे. आता कांदा भाजून झाला की आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. कांदा टोमॅटो हे चांगलं भाजण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे चांगलं लवकर भाजलं जातं, जास्त वेळ लागत नाही कांदा टोमॅटो भाजण्यासाठी. ही टिप आहे की थोडंसं मीठ टाकायचं. तर आता बघा कांदा आपला झाला आहे. आता मी टोमॅटो टाकते आणि इथं पनीर आहे ना खिसून घेतलं मी. आता मसाले टाकून घ्यायचे आहेत. कांदा टोमॅटो तर भाजून झाला. मी आता हळद, थोडंसं तिखट टाकले आणि इथं घरचं जे लाल तिखट आहे तेच टाकलेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं, काश्मीरी मिरची पावडर टाकायची गरज पडत नाही, त्याच्याने कलर परफेक्ट येतो आहे. त्याच्यामुळे मी काय जास्त बाकीचे मसाले टाकत नाही. आणि इथं गरम मसाला वगैरे टाकू शकता किंवा मग चिकन मसाला वगैरे असं कुठला एक दोन मसाले तुम्ही टाकू शकता, पण मी काय नव्हताच वापरला. सिंपल बनवलेली पण छान झाली होती. फक्त कसुरी मेथीचा वापर करणार आहे मी, जसं की पनीरमध्ये असते कसुरी मेथी. तर आता इथं बघा पनीर जे खिसलेलं होतं ते टाकून घेतलं. आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला, जास्त काय शिजवत बसायचं नाही, कारण हे पनीर कसं लगेच मऊ होतं आणि खिसलेलं आहे त्याच्यामुळे तर ते लगेचच गळून जातं. त्याच्यामुळे जास्त आपल्याला भाजत बसायचं नाही आहे. एखाद दोन मिनटं असं परतून घ्यायचं. मीठ टाकायचं आहे. हिरवीगार अशी कोथिंबीर असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरी पण चालते. फक्त कसुरी मेथीचा वापर करा, कारण त्याच्याने थोडीशी चव छान येते. तर मी थोडीशी कोथिंबीर टाकली होती माझ्याकडे म्हणून. चला आता आपण चपात्या बनवून घेऊया. पीठ तर मळून झालेलंच होतं, बघितलं तुम्ही. त्याच्यामुळे मस्त अशा दोन्हीकडून आपल्याला आतमधून तेल लावून फोल्ड करून मस्त असे पराठे किंवा चपात्या बनवून घ्यायच्या, मस्त लागतात भाजीसोबत. तर इथं बघा आता माझं पूर्ण अशी चपाती भाजी तयार झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, येताना सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.